सावधान...मुलीला पळवून नेणाऱ्याला गावकऱ्यांनी दिला चोप. शहरात मुलं पळवून नेणारी टोळी सक्रिय. निफाड निफाड तालुक्यातील कसबे सुकेना येथे अज्ञात रिक्षाचालकाद्वारे शाळकरी मुलीचा अपहरणाचा प्रयत्न. जागरूक नागरिकांच्या तात्काळ हस्तक्षेपाने होणारी घटना टळली. आज दिनांक तीन जुलै दोन हजार पंचवीस रोजी सुमारे पाच ते साडेपाच वाजताच्या दरम्यान कसबे सुकेना गावातील मुख्य रस्त्यावर एका रिक्षाचालकाने शाळेतून परत येणाऱ्या शाळकरी मुलींना जबरदस्ती रिक्षामध्ये बसवण्याचा प्रयत्न केला, परंतु मुली प्रसंगावधानाने निसटल्या. गावातील जागरूक नागरिकांच्या सतर्कतेने आणि तात्काळ हस्तक्षेपामुळे ही घटना टळली. घटनेचे वृत्त कळताच नागरिकांनी घटनास्थळी धाव घेत रिक्षाचालकाला रोखून विचारपूस केली. रिक्षाचालक उडवाउडवीची उत्तरे देऊ लागला, त्यामुळे नागरिकांचा संशय अधिकच बळावला. घटनेची माहिती मिळताच ओझर पोलीस स्टेशनचे कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी रिक्षाचालकाला ताब्यात घेतले. त्यांनी मुलीच्या पालकांशी संपर्क साधून दिलासा दिला आणि पुढील कायदेशीर कारवाई सुरू केली. ही घटना शाळा सुटण्याच्या वेळेस झाली. या लोकांची वर्दळ अधिक प्रमाणात असल्याने सुरक्षितपणे आपण जलद प्रतिसाद मिळू शकला. नागरिक पोलीस संलग्नता ही अशा सामाजिक घटनांवर सर्वात मोठी सुरक्षा कवच ठरू शकते. या संदर्भात पोलिसांनी अधिक चौकशी करावी. ही टोळी देखील असू शकते, त्याचा खोलवर तपास करावा अशी नागरिकांची मागणी आहे. ओझर पोलिसांनी घटनेची नोंद घेतली असून अधिक तपास ओझर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक समीर केदार यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. वृत्तसंकलन रफिक सय्यद.